क्रिकेटच्या इतिहासात अनेक महान क्षण आहेत सचिनचा शतक धोनीचा सिक्स कपिल देवचा झेल आणि आता शेफाली वर्माचा वर्ल्ड रेकॉर्ड होय एकवीस वर्षाची ही हरियाणाची तरुणी आता इतिहासात नाव कोरून गेली आहे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात शेफालीने पुरुष क्रिकेटरलाही जमलं नव्हतं ही गोष्ट फक्त खेळाची नाही ही गोष्ट आहे संधी संघर्ष आणि स्वप्नाच्या पूर्ततेची नमस्कार मी मेघा फायनल पूर्वी शेफाली वर्मा भारतीय संघाचा ही नव्हती वर्ल्ड कप टीम जाहीर झाली तेव्हा तिचं नाव नव्हतं कारण निवड समितीला वाटलं की तिचं फॉर्म स्थिर नाही बॅकअप म्हणून प्रतिका रावल तयार पण सेमीफायनलच्या आधी बांगलादेश सोबतच्या मॅच मध्ये प्रतिकाला दुखापत झाली आणि तेवढ्या टीम मॅनेजमेंटने शेफालीला बोलवलं त्या एका फोन कॉलने तिचं आयुष्य बदललं तू तयार आहेस का फायनल साठी असं विचारले गेलं आणि शेफालीचं उत्तर होतं मला फक्त भारतासाठी मैदानात उतरायचं आहे दोन हजार पंचवीस महिला वर्ल्ड कपचा अंतिम सामना इंडिया वर्स साऊथ आफ्रिका स्टेडियम खसाखस भरलं होतं आणि प्रत्येक भारतीय चाहत्यांचं चा लक्ष स्मृती मंधाना आणि शेफाली वर्मा या जोडीकडे होतं दोघींनी मिळून एकशे चार धावांची जबरदस्त पार्टनरशिप केली शेफालीचं बॅटिंग स्ट्राईक रेट होता एकशे अकरा तिने खेळलेल्या सेव्हन्टी एट बॉल्स मध्ये एटी सेवन रन्स आणि त्यात सात चॉकर आणि दोन सिक्सर प्रत्येक शॉटमध्ये आत्मविश्वास आणि अचुकता पण सगळ्यात मोठा क्षण आला तेव्हा जेव्हा भारताने बॉलिंग सुरू केली शेफालीने बॉल हातात घेतला आणि दोन महत्वाचे विकेट्स घेतले एकाच सामन्यात बॅट आणि बॉल दोन्हीने विजय घडवणं हे क्वचितच कोणालाही जमत या विजयात तिला प्लेअर ऑफ द मॅचचा अवॉर्ड मिळाला पण त्यावेळी नोंद झाली एका जगातील विक्रमाची शेफाली वर्मा वयात एकवीस वर्ष आणि दोनशे एकोणऐंशी दिवसात वर्ल्ड कप फायनलमध्ये प्लेयर ऑफ द मॅच ठरलेली सर्वात तरुण खेळाडू याआधी कोणत्याही पुरुष क्रिकेटरने ना सचिन ना विराट ना धोनी फायनलमध्ये इतक्या कमी वयात प्लेअर ऑफ द मॅच मिळवला नव्हता हा विक्रम म्हणजे केवळ आकडा नाही शेफाली वर्माने महिला क्रिकेट एका उंचीवर नेऊन ठेवले हरियाणातल्या रोहतक जिल्ह्यातून आलेली ही मुलगी लहानपणी मुलांसोबत क्रिकेट खेळायची कारण मुलींसाठी टीम नव्हती तिचे वडील संजीव वर्मा यांनी घरात संजीवर्माट नेट तयार केलं होतं दररोज पहाटे पाच वाजता सराव आणि शाळेनंतर पुन्हा बॅट घेऊन मैदानात उतरायची दोन हजार एकोणीसमध्ये पंधराव्या वर्षी भारतासाठी पदार्पण आणि नंतर टेस्ट वन डे टी ट्वेंटी या तीनही प्रकारात तिची चमकदार कामगिरी ठरली टेस्टमध्ये पाच सामने आणि त्यात पाचशे सदुसष्ट रन्स केल्या वन डे मध्ये एकतीस सामने खेळली आणि सातशे एक्केचाळीस रन्स केल्या टी ट्वेंटीमध्ये नव्वद सामने आणि दोन हजार दोनशे एकवीस रन्स केल्या शेफाली वर्मा सध्या दिल्ली कॅपिटल संघात खेळते जिथे तिने सत्तावीस सामन्यात आठशे पासष्ट धावा केल्या आहेत शेफालीचं हे यश केवळ व्यक्तित्व नाही तर भारतीय महिला क्रिकेटसाठी नवा अध्याय आहे आज ती हजारो छोट्या मुलींसाठी प्रेरणास्थान बनली आहे ज्यांना सांगावस सा वाटतं की संधी उशिरा मिळाली तरी काही फरक पडत नाही तयार रहा आणि जग जिंका शेफाली वर्माने सिद्ध केला आहे की संघर्षात सर्वात मोठा प्रशिक्षण असतं आणि नशीब फक्त त्यांनाच साथ देतं जे नेहमी तयार असतात भारताचा वर्ल्ड कप विजय म्हणजे फक्त ट्रॉफी नाहीये तर एका मुलीचं स्वप्न सा साकार झाल्याचं प्रतीक आहे आज शेफाली वर्माचं नाव इतिहासच झळकते आणि प्रत्येक भारतीयाचं हृदय म्हणते की वेल डन शेफाली तर शेफाली वर्माची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा मी मेगा मोहित सी द नेक्स्ट व्हिडिओ